श्री गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रेय प्रभू महाराज की जय. माझे सर्व भाविक भक्त, माझे गोपाळ कृष्ण स्वामी यांचे भक्त, माझे दयाळू मयाळू माझे माय बाप श्री चक्रधर स्वामी यांचे भक्त, आपण ऐकून राहिलो श्री दत्तात्रय प्रभू स्वामी यांच्या बालकिडा. आता अध्याय पाचवा. श्री दत्तात्रयाय नमा. जय जय जी जी चक्रधराद परमादायी उद्धारा. जय जय निर्गुणा निराकारा अनंता अपारा तुझ नमो. तुझी येणी सत्ता बळे नभी पवन हाले चाले. इंद्र यम वरुण मेळे करीती काळ क्रमना. तूच ज्ञानबुद्धीचा दाता, तुझ विश्वाचा चाळिता, तुझ सकळांचा नियंता, तूच पोषिता जगासी. जेवी माता बालकासी उठवून लावी स्थानासी, तेवीच तू या अनाथासी उद्धरणेसी अद्येत उद्येत होऊनिया बालकिडा लिवसी. घालून भिडा यरवी अज्ञान निबिड शरीरी केवळ माझी या शे शेणे पडता विचारांत. तूच कानी सुचवीत तो तू इच्छाधानी समर्थ. पुढती ग्रंथ चालवीसी श्री दत्तात्रय पूजेचे आवर्तन. मागिल्यार्थी निरूपण आता पुढील अनुसंधान सावधान परियेसा. जो का त्रैलोक्याचा नातू तो सिंहासनी विराजितू. श्रीकर उभारुनी चैतन्यार्थू आशीर्वादी तू दिगांसी आशीर्वादी तू तिघांसी. इतुकी या अवसरी येऊनिया ऋषी अत्री विनवून हाणे श्रीहरी. भोजना उशीर झाला तरी या सकळ देवानिसी. भोजना यावे ऋषिकेसी एका एकताची विनंतीसी. अवधू अवधूतासी मानवली उतरले सिंहासनावरून गेले भोजना मंडप मंडपागणी. पश्चात मंडप उभवणी केली ज्या स्थानी ठाई ठाई केली ज्या स्थानी ठाई ठाई. ते ते रचिला आसनी अवसरू वरी पुष्प पासोडा सद सं सुंदरू. बैसले आसनी दातारू त्रैलोक्य तारू श्री दत्तात्रय. जैसे अगगनी तर तारांगणा तैसे भोवती देवंगण. बैसले ऋषी फणीवर जाण बैसल्या सुजान ऋषी भार्या. क्रमे बैसला ओढी जैसा दिसती रम्य कदळी. पुढे अनुसया वेल्लाळी करी वाहिली ते एका अनार्थे अनर्थे रत्नाची ताटे. मध्ये शोभती वाण वान वाटे वाट्या वाट्या भरुनिया दूते वाढिली नी नीटे मातेने. ताटे वाढोनी अनुसया बोलली अत्री प्रतिराया. ताटे सिद्ध वाढोनिया झाली स्वामिया तयारी. रो सोम आणि दुर्वासासी अति पाचारी वेगेसी. आणिक काही काही ऋषी वाडायासी पांचारिले. ताटे घेऊन ते हाती सुरंगणा पुढे ठेवती.
परवडी लाविल्या निगुती एका चालती एका पुढे. षडरस पक्वान अवधारा पंक्ती वाढिती ऋषीश्वरा देवा पाताळ विकारा पंक्तिकारा सकळासी. इकडे देवे देवदेवेश्वरा ताट करी अनुसया सुंदरा अनर्घ्य रत्नाचे परिकरा उपमे दुसरा नाही ऐसे. बत्तीस वाट्यांची हारी माणिकांचे पेले भितरी. षडरसाची भरली सामुग्री करून कुसरी भरविते. घालुनी अनुसया माता सुमन पासोडा उरता. घालुनी आली त्वरिता देवा करिता पंक्तीस. पक्वानाचे वर्णन करिता विस्तार होईल या ग्रंथा. होऊन या सक्षेपंथा श्रमा श्रोताई करावी सर्व सिद्धता झाल्यावरी. माता आरती घेऊन करी दर्शांग उधळोनी मनोहरी मनोहरी ओवाळी. कापुरी देव ऋषी घालोनिया दंडवत बहा ब्रह्मार्पण करी जी हानत. देव सकळ सकळ आज्ञा देत भोजना प्रत करावया. मुखी घालिता कोवड अमृता अमृता परिस लागे गोड. सोम दुर्वास वाढते प्रभर तृप्ती सकळ होय तव. तृप्तीचे झाले भोजन कर्पूरादकी आचमन. होताच विडे दिले जाण सुगंध पूर्ण सकळांसी सकळांसी. विडा घेऊन हाती देवराया ते आज्ञा मागती. आज्ञा देऊन कृपा कृपामूर्ती महाद्वारा प्रती गेले. तेही गेले महाद्वारी देव उभे होते भूमीवरी. माते ठेवूनी चरणावरी गेले सत्वरी निज ठाया. ते गेली यावरी ठायासी देव हा देव हानती अति अनुसयेस अनुसयेसी. सोम दुर्वासादी समतेसी करा भोजनासी तुम्ही तुही आता. सोम दुर्वासादी ऋषी मेळा बेसोनी राहिल्या सकळा. मागिल्या परी भोजनाला देऊन तांबुला अर्पिले सोम दुर्वासा वाचून. आश्रमी गेले आज्ञा घेऊन देवे मंचकी शयन केले आपण महाद्वारी. अति अनुसया जाना तदनंतर करीती भोजना विडे घेऊन या जाना. देवा सन्निधाना पै आले मंचकी देव उत्तिष्ठ झाले. सोम दुर्वासी पांचारिले पुढे संभाषण झाले. अंबोल बोलते परी येसा दक्षिणे गिरी सय्या चढ. तेथे अनुष्ठान करी देवल देवे देवदेवेश्वर लिंगा जवळ अंतर निर्मळ देव याने. प प्रज्युत ऋषी महापवि पवित्र प्रभास भार्या गुण पवित्र. तिचे पदरी जन्मला पुत्र दे पुत्र देवल सादर ज्ञानिया. तपोनिधी तपश्चर्यवंत सकळा माझी कीर्तिवंत. वेदमूर्ती धर्मानिष्ठ हृदयी वात स्वधर्म. हृदयी धरुण भक्ती भाव एकनिष्ठ ऋषीराव. मनी वाये भगवत दृष्टाह दयेचा ठाव तो एक. ब्रह्मागिरीचे तळवंटी पाहून स्थळ रम्य दिटी. ध्यान मांडोनिया निकटी तप करीती देवल. तो चर्येने परिपूर्ण जाणे गत भविष्य वर्तमान होणार ते न टळे प्रमाण. घरू धरूनही खून राहिला जेथे कृष्णावळी उद्व मूड ते तेथे कृतयुगी ऋषी देवल असता वाणी सांगेल सांगे. अंतराल ते येथे देव भेटेल त्रेतायुगी तीच धरुणी हाव. देवल राहिला धरून भाव कडवी मज ब्रह्मदेव. अवश्य यासस्तो मी जातो बोलूनी हे तो कृपाळ पावला गिरी सय्या चढ. पद्मासनी देव निर्मळ पाहुनी पद्मासनी देव निर्मळ पाहून तात्काळ बैसले. देव येताची ते स्थळी देवलाची क्रांती भंगली. पद्मासनी मूर्ती देखिली दृष्टीने न्याहाळली देवती देवलती. उठोनी पूजी षोडशोपचारी सुमने वर्षी मुकुटावरी. कस्तुरी टिळा रेखिला कुमरी देवा निडाळी देवलानी. मध्ये प्रकाश समर्पिला देवासी विडा ओडगविला. देव पाहुनी प्रसन्नतेला न प्रसाद सरिला भावाचा. लगेची लगेची साष्टांग दंडवत देवल देव लागी दे घालीत. देवे उठोनिया त्वरित शिरी ठेवीत श्रीकर दत्तात्रयाची पूजा करुनी. ऋषी लागले ऋषी लागले श्री चरणी तुळसी उदक शिंपोनी. स्तुती वंदनी करीत असे अवधूत पुसती ऋषी व पंथ हे लिंग कासया पूजित. हे आम्हा आम्हा लागी त्वरित सांगा समस्त स्वामी या. देवल ऋषी एका हाने आया आयासी हे नकळे ज्ञाने. देवा आयासी ज्ञान देणे कृपा करून दयाळा. चरणी ठेवून या माथा दैवल्य झाला विनविता. तेने देवाची झाली प्रसन्नता झाला बोलता ते ऐका. देव याने गार दैवल्य ऋषी साळंका पाहता नयनासी. आश्चर्य पावाल मानसी तुझी या मरी तुझी या भरीस पडू नये. सवे सवेची देवल करी नमन मुखे विनवी कर जोडून. देव होऊन या प्रसन्न आशीर्वच आशीर्वचन देत असे. देवाची त्या कृपे सरसी दिव्य लक्ष चक्षु दिदले त्यासी. अनंत अनंत साळंका चंद्रमंडळासी तेने ज्ञानेसी देखती. चमत्कार देखून श्री चरणा लागती श्रीचरणा लागती ते पुन्हा पुन्हा. तेने देव देवे दिदले आशीर्वचना चिरंजीवित्व जाना पावाल पावाल चिरंजीवितपण सृष्टी असेल तोपर्यंत जाण. नयन तुम्हासी मरण सत्य वचन हे माझे. त्यांनी पुन्हा प्रार्थना करून तोषविले देवा लागून. देव याने प्रसन्न वदनी मागा मनी असेल ते. प्रसन्नता देखून विनविती हा पर्वत न सोडावा जी श्रीपती. युगायुगी हेच पर्वती हान तू सृष्टी राज्य कीजे. चौयुगी राज्य करिता पव पर्वत न सोडावा तत्वता. सृष्टी जाताई श्री अनंता श्री अनंताचा श्राया चलाव स्थान सोडवी. एकोणी श्री चक्रवर्ती राणा पर्वती करुणी क्रीडावन्ना.
जीव अविद्या विभाग जाना निरसुनी जाना उद्धरी. जैसा मेरू सुवर्ण खाणीचा तोही बत्तीस कोटी कोटी गणनेचा. त्याहून थोर साह्या साह्याचलाचा. पारू न कळेची सु सुरवरासी सहस्रमुखाच्या फणीवरा. पाहता सह्याद्री गिरीवरा पार न कळेची घाघरा. वेद सूत्राई थारा नेनती ऐसा तो पर्वत गहन. जेथे किडे अनुसया नंदन तेथेची तेथेची वृक्ष आणि पाषाण. ब्रह्मादिकी धन्य हानितले त्याची सह्याद्रीच्या शिखरी. देवदेवेश्वर लिंग वौधारी त्या सालंका वाढती निर्धारी. तयाची कुसरी परी परिसी जे कृतयुगी देव देवदेवेश्वरलिंग. देवेलेश देवलेवेश्वरे प्रतिष्ठिले चांग एकावरी एक साळंका अनेक स्वयं जग देखत. ऐसा परिलिंग वाढून काही केल्या न आवरत. ऋषी ऋषी देवगण समस्त विचार करीत बैसले. हानती जाऊ बद्रिकाश्रमा ते तेथे अति अनुसया उत्तमा. पार्थून आणू साया चलाश्रमा. चला कामा लवकरी कामा लवकरी. ब्रह्मा विष्णू तिसरा महेश शेषशाही परमपुरुष भैरवादी बहुवस. अमरेश शची शचीपती अष्टदिव्यपाल देवता. ऐसा भार चालिता असता कर्मभूमीच्याही देवता. चालल्या समस्ता बद्रिकाश्रमी. तेच ते तेथे अत्रीसी भेटले सोम दुर्वास. नमस्कारिले पाताळीचे फणीवर आले. गाजितले ते जयघोषे अनुसया माते पती सकळी देव. विनविती विनविती चला सह्याद्रीपती देवाची देवाची या भेटी लागुनी. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी यंत्र शिश्र सहस्र ऋषीश्वर अति अनुसया सुरेश्वर. सकळ देवता आणि अमर जावया सह्याद्रीस निघाले. बद्रिकाश्रमाहून निघाले. ते बत्तीस बत्तीसा ठाई विभागिले पुढा वासुनिकी भार चाले. नव नवगाड गुडा समवेत गगनी वाजती दुंदुभी शंख काळा काळा नाद गर्भी. ऐसे पावले ते वैदर्भी जेवी. नभी तारांगणे देव आले गोवर्धना भेटी झाली सुरंगना. पुष्पांजली पुष्पांजली वर्षती नाना देव देवेश्वरी. जाना आनंदे पुष्पांजली करून समस्त बैसता देव देवेश्वर दिसे वाढत. पाहून सकल देव विनवित अति अनुस अति अनुसये प्रती. दत्तात्रय प्रभूंची स्तुती आया प्रती भेटवावे एकोनिया देवस्तुती. माता बैसली ध्यान स्थित.
श्री दत्तात्रय प्रभू ते चिंती चिंतिती एकांता प्रती एकली ध्यान सरता माता पाये तो सन्मुख स्वामी उभा हाये तया अलंग अलिंगनी दे दोही दोही बाये. नाना उपाये परशित याने आवो जी जी दीननाथा म भक्तवत्सल जगन्नाथा वेगी चला चैतन्यनाथा. देव देव देवरस्ता देखता ती मातेने देव करी धरिला. देव देव देवरापासी आणिला देखून देवा हर्ष झाला. नभी कोदळा दुदु दुदुभी धवनी पुष्पांजली वर्षती देव. रत्ने वाहती ऋषीश्वरा फणीवर दिव्यमणी भाव. मोती पाहावो मेघ वर्षव ऐसा आनंद असे होत. रणतुरियाचे नांद गरजत फणीवर मुखे पुकार वंदत. आकाशी फुटत पागोरे पहा उत्सव होतसे थोरू. क्षीराब्धीचा देव मनोहरू पूजितसे हा दातारू. षोडशोपचारे आनंदे देव देवेश्वरा जवळी देव उभे राहून भुतडी. विडा वाहुनी कर कमळी वरी ठेकिला अक्षदे. लिंग होते ते जे वाढत त्यावरी देव ठेविला हात. तव ते झालेसे गुप्त पुष्पांजली वर्षत अद्या अद्या अत्यातरे. देव दुर्दंबी वर्जित वर्जित निलिया फणीवरे पुत्कार देऊनिया. ऋषी ऋषी वेद घोष करोनिया मस्तके पायावरी ठेवती. ऐसा मंगळ सोहळा झाल्यावरी सह्याद्री अचला. देवल विनवी कृपाळा दीन दयाळ परी परिसीजे. जी जी हे आले असती समस्त त्यासी भोजन द्यावे त्वरित. देव ऋषी सकाळा सहित सह पंचामृत मंडपी. स्तुती एकूणी तये वेळी देव देव मांदी बोलविली. मंडप रचिला दिव्य झडाडी झडाडी सय्या चढी आदराने. तो मंडप सहस्र योजने मध्ये पश पचशते स्तब्ध जाणे. वरी हिऱ्याची झाली रत्ने रायांगणे माणिकाची. भितरी अनर्थ रत्नाची या तेजे दिसी फांकलिया. भूमी सुवर्ण के कोदनाची या नाना उपाया सुचवित. गोमदाचे वाहोट ठाई ठाई पुतळिया नट आकाशी नांद घा नांद घनदाट. नांद उठत पातळी बत्तीसा खानाचे महाद्वार. चारी खिडकिया निर्धार आठ गवाक्ष निर्विकार. कळस कळसवर नवरत्नाचे नव पायऱ्या अना अनार्थ रत्नेचे. मध्ये सिंहासन सोळा खणाचे मुक्ता फळाचा चांदवा उंच झाला राम तैसाच अमोल. सिंहासनी बैसला देव देव ऋषी करीती उत्सव. आधीच वाड वाढवी वाढविला ठाव अति देव आगमने. पूजा द्रव्यानी आयती पूजा द्रव्याची आयती नाना फळाची या जाती. केशर कस्तुरी पुष्प मालती कराया आरती हरिचंदन. हानिले हानिले शिरोदकीचे शिरोदकीचे कमळा परिजातकादी फुले सकळा. नाना परीच्या केल्या माळा देवदेवाला ओडगाया. येव पूजा द्रव्य आणिल्या कडी सूर्य गेला अस्ता चढी. कपूर कर्पूरासी प्रज्वलिता कल्लोळी सह्या चढी प्रकाश पडला. ऋषी करीती मंत्रध्वनी देव उभे राहिले तत्क्षणी. नाना वाद्यांची मुज मंजुळवाणी दुर्दुभी गगनी वाजितल्या. रणुदरियाचा नांद विनोदे गजती आनंद. मृदुंग भेरीचे सुश्रद अंबरी नाद न समाये. इतकुया वेळा अवसरा बत्तीसा मुखी ब्रह्मा आला. तेने थोर केला अहंकारा ऋषीवरा समवेत. पंचपक्वन महेश आला तेने प्रक्षाळावया वाहिला. श्री दत्तात्रया चरण मागितला. देव दिदले श्री चरण महेश्वर चरण प्रक्षाळित. मुत चतुर्मुख उदक घालीत माधव किनक ढाळीत. श्री दत्त श्री देवदत्त मुकुटावरी बत्तीसा मुखीचा वेदो उच्चारित. महेश चरणा तीर्थ वंदित ऋषी देव ऋषी देव चरण प्रक्षाळित. चरण वंदित सकळाई महेश तीर्थ मुखी घातले. तेने हळहळ शीतळ झाले वंदुनी चरणा तीर्थ गेले. तेने चंद्रामोडी शीतळ झाला. पूजा करीत सकळ देव आरती ओवाळती मनी भाव. कपूर उजाडती सर्व पुष्पांजली राव करोनिया पुष्पांजली रव करोनिया. दर्शांग उधळीला अंगारा श्रीकंठी गडदंडी अवधारा. ओडगविती त्या दातारा देवदारा नागकन्या. ऐसा त्रिभु त्रिभुनैवक आनंदू सय्या चढी कैवल्य कंदू. आरोगणाचा विनोदू परमानंदू ऐकतो. कृष्ण कृष्णावडी सुवर्ण ताटी फळे वाढिली गोमटी. अमृत फळाची या दाटी सर्व पंक्तीस बैसली. आरोगणा झाली सकळा विडे दिदले सुप सुपरिमळा. तव आज्ञा मागती सकळा आपुल्या स्थळा जावया मिळता आज्ञा जाव जावयासी. ऋषी गेले निज स्थानासी पुढे कथा वर्तली कैसी. निज हितासी परिसी जे शिंदया मढीची ग्रंथकथा सारंगधर होईल कथिता. येदू राजज्ञान प्रसंग आता सावध चिंता परिसावा. इति श्री सिंदया मढ प्रबंधे असित दैवल्य संवादे श्री दत्तात्रय गमन विनोदो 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 श्री दत्तात्रय बालक्रीडा ग्रंथ वर्ण नाम पंचमो दश अध्याय. ओव्या श्री सस्तु श्री रस्तु नमा दत्तात्रय अर्पण नमस्तुते. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. श्री दत्तात्रय प्रभू महाराज की जय.